फायनल इन्स्पेक्शन चालू आहे आपल्या गाडीचं. आणि hello friend, welcome back to my video. आज आपण जाणार आहोत आपल्या एका भावाच्या गाडीच्या डिलिव्हरीसाठी आणि आपल्या भावानी गाडी घेतलेली आहे स्विफ्ट डिझायर आणि त्याच्या गाडीची डिलिव्हरी आहे कल्याणमध्ये आणि त्यांनी खास आपल्याला बोलवलेलं आहे डिलिव्हरीसाठी. त्यासाठी मी आणि अभिज्ञा आम्ही दोघेजण निघालोत आणि आपण भेटू डायरेक्ट आता शोरूममध्ये. आपण ज्या गाडीच्या डिलिव्हरीसाठी चाललेलो आहोत ती गाडी आपल्याला कल्याणमध्ये अ, आहेर ऑटो म्हणून शोरूम आहे, ते आपल्याला जायचं आहे. आपल्या घरापासून काय जस्ट दहा मिनिटाचाच रस्ता आहे आणि त्यांनी आपल्याला चारचा टायमिंग दिला आहे. आता वाजले साडेचार, तर आपल्याला लवकरात लवकर पोहोचायचं आहे, नाहीतर आपल्या आधीच त्यांनी डिलिव्हरी घ्यायला नाही पाहिजे, नाहीतर आपला पोपट होऊन जाईल, नाही का अभिज्ञा? चला, फायनली आपण शोरूम मध्ये आलेलो आहोत आणि आपली मंडळी बघा तिकडे शेवटी बसलेली आहे. तो जो टोपीवाला आहे ना, टोपीवाला, तो आहे आपला भाऊ. किती सांगू मी भावा तुला, आज आनंद मला झाला. Congratulation.
Thank you, thank you so much. Hi दीदी.
कोण नाही, खास आमच्या गाडीच्या डिलिव्हरीसाठी सरळगावरून इथे मागवलेले आहेत आमचे दादा दीपक रोकडे. कोण कोण आले?
एकटं झालं.
हा का? कॅमेरामध्ये ही जेवढी पब्लिक दिसते ना, हा टेबल झाला, त्याच्या तिकडचा टेबल आणि आमचा टेबल, ही सगळी आमच्याच गाडीच्या डिलिव्हरीसाठी आलेले आहेत. शोरूम मध्ये एक गोष्ट खूप चांगली आहे की आल्याला पाणी आणि चहा विचारला जाते, म्हणजे हॉटेलमध्ये बसल्याची फील येते आपल्याला, नाही का? असं वाटतं आपण हॉटेलमध्ये आलोय, शोरूम मध्ये नाही आलोय.
हो हो.
चला, सुरुवातीला तरी आपल्याला चांगली ट्रीटमेंट मिळते, नंतर गाडी घेतल्यानंतर एवढं पण काही विचारलं जात नाही. ठीक आहे, पण सुरुवातीला जर एवढी इज्जत देतात तीच आपल्याला महत्वाची आहे. चलो, फायनली डॉक्युमेंटरी पार्ट डन आणि आता आपण चाललोय गाडीच्या डिलिव्हरीसाठी. ही आहे आपल्या भावाची फॅमिली. बघा, प्रत्येकाच्या तोंडावर कसा आनंद आहे. चल, आपल्याला गाडी येते, तुला काय म्हणायचंय? हा.
गाडी घेतोय.
हा.
पुढे अजून गाड्या येतील असा आम्ही प्रयत्न करू.
अच्छा, मग तुम्हाला सगळ्यांना मेहनत करावी लागणार आहे, बरोबर ना? अच्छा, हे बघा, सगळी पब्लिक इथे मस्त बसलेली आहे. हा. आणि आपल्या भावाच्या चेहऱ्यावरचा आनंद तर बघा, चेहरा आज तो निखरलाय पूर्ण, नाही का? काळ्या गॉगल मध्ये पण गोरा दिसतोय. छोटा अजय देवगण बघा, हा, सफेद गॉगल घालून. आणि आमची वहिनीची खुशी तर बघा काय आहे. मुलांची एक गोष्ट मला नेहमीच खटकते. आता हे बघा, ही जेवढी म्युझिक सिस्टम आहे ना, ही जर आपण जर इथून जर लावून घेतली तर गाडीची वॉरंटी जात नाही. पण आपण हीच जर म्युझिक सिस्टम किंवा कुठलंही इलेक्ट्रॉनिक पार्ट बाहेरून लावून घेतलं तर आपल्या गाडीची वॉरंटी जाते. म्हणजे ही गोष्ट आहे ना, हे जरा लुटण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतं मला. बारका अजय देवगण बघा. फायनली आता गाडी आपल्या ताब्यात आलेली आहे आणि आपला हा गाडीचा मालक आहे आणि आमच्या भावाने नवीन बिझनेस सुरुवात केली, टूर्स अँड ट्रॅव्हल, Rehansh tours आणि ट्रॅव्हल.
रेहान,
तुला काय वाटतं?
मला एवढंच वाटतं का माझ्या प्रगतीमध्ये सगळ्यांचा सहभाग असू द्या असं नेहमी सारखा
सगळ्यांचे आशीर्वाद तुझ्या पाठीमागे आहेतच. आपण बघितली पब्लिक, आता सगळं मित्र परिवार आला होता, सगळे नातेवाईक मंडळी आले होते.
आणि राहायला राहायलाच पाहिजे.
हा, आणि भावाला आपल्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि भावाची आज एक गाडी आहे, अशा दहा गाड्या गाडी त्याच्या अंगणात उभे राहो हीच मी सदी सदिच्छा व्यक्त करतो.
खूप खूप आभारी आभारी खूप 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 धन्यवाद, तुम्ही आलात आणि आशीर्वाद दिलात.
आणि भावाने आपल्या खूप हालाकीच्या परिस्थितीतून मार्ग काढलेला आहे आणि अति मेहनती म्हणून त्याचं नाव घेतलं जातं. त्यांनी ज्याने जिथे जिथे काम केलंय तिथे त्याला तिथे तिथे त्याला एक मेहनती मुलगा म्हणून ओळखलं जातं. तर खूप साऱ्या सदिच्छा आणि त्याचा बिझनेस उत्तरोत्तर वाढो ही अपेक्षा करतो मी.
खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा. आणि माझ्या दादाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
बरोबर. फायनली मित्रांनो, आपण आपल्या भावाला ब्लेसिंग देऊन आपल्या घरी परतलोय आणि आपल्या भावाने टूर अँड ट्रॅव्हलचा बिझनेस सुरू केलेला आहे. तर तुम्हाला पण जर कुठे ट्रॅव्हल करायचं असेल तर मी त्याचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तुम्ही त्याच्या सेफ राईडचा अनुभव घेऊ शकता. चला, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. Bye bye.